नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आहे गुढीपाडवा, त्यामुळे सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आपलं नवं हिंदू नववर्ष आजपासून चालू होतं होतं त्याच्यामुळे त्याच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि माझ्या हातावरच्या शेवयांचा व्हिडिओला भरपूर प्रस प्रतिसाद मिळा दिला तुम्ही, त्याबद्दल तुमचे आभार आणि धन्यवाद. त्याच शेवयांचं आज मी कशा शिजवायच्या तो व्हिडिओ दाखवणार आहे. त्या शेवया अशा हे आपल्या हातावरच्या तूप लावून केलेल्या शेवया आहेत. हे थोडंसं जरा मोडणार आहे मी. आणि हे आता आपण भाजून घ्यायचे आहेत थोड्याशा, एकदम बारीक हे केले मी मोडल्यात. ह्याला काय फार तूप घालायचं नाही, कारण आपण तूप लावूनच केलेले असतात. फक्त थोड्याशा लालसर कलर येईपर्यंत आपण भाजायचं आहे. ह्याचे पण तीन प्रकार होतात, येळून पण करता येते आणि अशी पातळसर खीर अशी पण करता येते. आज मी तुम्हाला शिजवून दाखवणार आहे. वरनं दूध आणि तूप घ्यायचं त्याच्यावर. पूर्वी असे शेवया करायची पद्धत होती. शेवया भाजल्यात आपल्या, फार नाही भाजल्या मी. आता एक ग्लास पाणी घालू याच्यात शिजवायला. आणि ह्याच्यात साखर विरळून विरघळून घ्या. पाऊण वाटी साखर घेतली मी. पाणी उकळायला लागले, साखर विरघळले. आता वेलदोडीचे पूड घालूया, एक चमचाभर घालूया. आज गुढीपाडव्याला नवीन शेवया लागतात, त्यामुळे आज शेवया करायच्याच. आता ह्या शेवया पाणी उकळले, आता ह्याच्यात ते शेवया घालते आणि ह्या शिजवून घ्यायच्या. झाकण ठेवून मी हे शिजवून घेते. शेवया आपले शिजलेत बघा. थोडंसं गार झाल्यानंतर हे घट्ट होणार. थोडं थंड झाल्यावर आपण याच्यात दूध आणि तूप घालून खायचं आहे. करून ठेवते मी. अशा पद्धतीने आपली ही खीर तयार झाली आहे. ह्याच्यात मी दूध आणि तूप घातले. आज गुढीपाडवा असल्यामुळे मी संपूर्ण नैवेद्यच केळीच्या पाण्यात काढलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही शेवयाची हातावरच्या शेवयाची खीर करून बघा, कशी झाली ते कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या परत एकदा हातावरच्या शेवयाला भरपूर प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद आणि आभारी आहे. असाच सगळ्या व्हिडिओंना प्रतिसाद द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.